नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन या विषयावर अप्रतिम चारोळ्या शायरी मराठी. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. विविधतेत एकता आहे अमुची शान, आहे अमुची शान. म्हणूनच आहे अमुचा भारत देश महान. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. दिवस हा सोन्याचा तुमच्या माझ्या आनंदाचा, देशाच्या गौरवाचा, अभिमानाचा आणि उत्साहाचा. दिवस हा आपल्या न्यायाचा, विजय असो प्रजासत्ताक दिनाचा. अनेकांनी केला सर्वस्वाचा त्याग, दिले देशासाठी बलिदान. वंदन तयासी करुनी आज गाऊ भारत मातेचे गुणगान. प्रजासत्ताक दिन आज आला, प्रत्येकास आनंद आज झाला. तिरंगा अभिमानाने आज फडकला, देशभक्तीच्या रंगात सारा देश रंगला. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम, त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन चारोळ्यांसाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.